Sorry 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 sorry, माझा लक्ष नव्हता, सॉरी. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गारव्यासारखं. आणि असे जीवाला जीव देणारे मित्र फार कमी भेटतात मित्रांनो, त्यामुळे असतील तर त्यांना जपा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि गोव्यामधला आमचा आजचा शेवटचा दिवस, दुसरा दिवस आहे. काल एक दिवस गोव्यामध्ये होतो स्टेला, आणि आजचा पण दिवस आमचा गोव्यामध्ये असणार आहे. तर चला, काल बागा बीचला गेलेलो, आता कुठेतरी नवीन जागेवर चाललो फिरायला. काय चाललो मला माहीतच नाही. आमचं लाल्या नेल तया आम्ही जाऊ. सगळी पोरा बसली ना गाडीतला. चला आता. आणि माझी ड्रेसिंग कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा, येते का? आणि पोरांची ड्रेसिंग दे का तुम्हाला नंतर दाखीत आहे.
गोवा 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 हे नाही येते माझ्या आधी येते येते.
याला याला टी शर्ट नाही दिलाय. ए तयो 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 ऍडजस्ट करा आता, बसा.
चल.
चला चला, गणपती बाप्पा जय गोवा.
मंडळ मंडळ आभारी.
आणि मित्रांनो, यो देखा, हा जो फोटो दिसतोय ना तो यो माणूस आहे. यो देखा, खास बँगलोर वर्षी आमचे व्हिडिओ आणि व्हॉट्सअपचे स्टेटस दिखून आलोय. Thank you Ajit आल्याबद्दल, मित्रांसाठी एवढा टाइम दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तुमचं पण असो कोणचा मित्र असेल त्याचा कमेंट मध्ये नाव टाका का तो पण येते.
Yes yes.
येते का?
यो
बाकीचे तिघजण ते आले नाही, पण यो आलो. येते का?
आवरा रोस्ट करणी रोस्ट करणी मित्र फ्लाईटनी बँगलोर वर्षी गोवाला आलो पाहिजे.
मित्रांसाठी काही
तू मोठा मोठा नको सांगू.
ढिंग.
पोचलोय ते म्हणजे आता आपण अंजुना बीच जवळ, आणि आपली गाडी लावली. ए यारे चला, कमॉन. आणि आता आपल्या सगळ्या पोरांची ड्रेसिंग दे का काय आहे, सगळे एकदम हिरो वाटतं, hero. Sorry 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 sorry, माझा लक्ष नव्हता, सॉरी. ओके. ए बा ए मला ठोकली असती आता ही पांडी. ना ना ना. आणि सगळ्यांची ड्रेसिंग दे का पोरांची, एकदम जबरदस्त वाटतं. सगळे वाटतान गोवाला येले मगून. याने फक्त काला शर्ट घातलाय का?
का माहिती आहे ते?
काल म्हणतो व्हिडिओत लक्षात ठेव, जर बोललोस नाही.
ए बाबल्या, ए, ए मस्त नाही. अ शेठ चला.
शेट या शेट, आणि शेट
हे अजून किती चालायचं आहे? अरे गोवा वाले बीच पे बेबी आखे मीच के.
जाणार आम्ही बिअर पेली
Ajit, Anjuna beach,
थंडी थंडी
Anjuna beach, Anjuna beach.
झुंझुना बीच.
तू जा, तू दाखव तुझी ड्रेसिंग दाखव.
अरे हो. आणि माझी ड्रेसिंग दे का कडक वाटते नी. एक बारकी चड्डी आणि शर्ट.
बाजूला गाडी आली.
पोचलोय ते म्हणजे आपण बीच वर. अजित
काय फरक नाही, हे आपला बायला म्हणतात ते धुनगडीचे टाकून राहत होते पावायला त्यांचा
ए याला चालतो करा. अजित पवायचं नाही ते का नाही?
शंभर टक्के.
आणि समोर दिसतोय तो म्हणजे तुम्हाला अंजुना बीचचा सुंदर असा नजारा. वाव. आणि या बीचवर जास्ती पब्लिक नाही. चला, बीच तेवढं मोठं नाही पण मस्त आहे. शिवा व्हॅली. हा बीच एवढा शांत आहे ना की इथं आल्या आल्या असं वाटते झोपावे. मस्तपैकी अर्धा तास रिलॅक्स झालो. आता काहीतरी खातो बितो, नाश्ता करतो हलकासा आणि नंतर मग आपण पुढच्या बीचवर निघू. लाला, काय जायचं आहे याच्यानंतर?
आता बघूया, शॉपिंग करायला जाऊ मापुसा.
काजू काजू कांची घ्यायचे.
मापुसा मार्केटमध्ये.
आणि या बीचवर फक्त तुम्हाला फॉरेनरच दिसतील जास्ती करून. चला, जराशी झोप पुरवून दे. मगातपासून आपण खाली बसून चिल मारली मस्तपैकी आणि आता आपण आहोत ते म्हणजे या बीचच्या टॉप हॉटेलला, शिवा व्हॅली हॉटेलला. आणि आपण मस्तपैकी चिकन आणि दोन माणसांना व्हेज ऑर्डर केलंय आणि सुंदर अशा नजाऱ्यासमोर आपण दुपारचं जेवण घेतोय. अनिकेत, का उपास आहे तुझा आज? आणि आपला भाई व्हेज आहे पण मावरा खाते, <laughs> मावरा खाते.
मार्गशी नाही, काय चालू आहे आता? जय बाबा कालभैरव.
तर चला, सुंदर अशा नजाऱ्याचा आनंद घेऊ आणि दुपारचं जेवण करून घेऊ. सर, पुढचा कुठला आपला पॉइंट आहे?
सागर सर, तुम्हाला
आता मापुसा.
सागर सर, काय
मापुसा काजू.
मापुसा मार्केट.
मापुसाला काय बघायला भेटेल आपल्याला?
काजू.
काजू शॉपिंग.
शॉपिंग.
चला, आणि बाबल्या जरासा नाराज आहे, त्याच्यामुळे तो काय बोले नाही. आम्हाला दोघांना राग आलो मग आम्ही दुसऱ्या टेबलला राहिलो. मित्रांनो, या हॉटेलमधून जो नजारा दिसतोय ना, लाल्या तूच सांग कसं वाटतंय?
एक नंबर. गोवा आने का फायदा है भाई, इधर आ जाओ.
वाईब आहे. आणि आपले जे ट्रिपचे दोन तीन दिवस गेले ना, एकदम रिलॅक्स, चिल आणि एकदम मजा मस्ती करून गेले, म्हणजे अजिबात काय प्रॉब्लेम नाही, मस्त झाला. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय ते म्हणजे दुसऱ्या लोकेशनवर. आणि बॅकग्राऊंडला बघा तुम्ही, फॉरेनर वगैरे सगळे मस्तपैकी धूप शेकताना दिसतात तुम्हाला.
इकडनं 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 आलेलो आपण.
Woo!
ए अंशी अंशी कुठून कुठून आलतो रे विनायक? कुठून आलतो?
आणि आता म्युझिक सिस्टम चालू झालाय संध्याकाळी. वायबे वायबे
पुढची तर पुढची तर माझा ऐक.
ए पुढची चल चल, ए, नाही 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 नाही.
हे पुढून जाऊया रे. अरे विनायक ऐक माझं, तिकडून आलतो आपण विनायक, तिकडून आलतो आपण.
ए अक्षय अक्षय अक्षय.
तो ऐक ना भाई.
Woo! Ajit, thank you Ajit, आमच्यासाठी तू बँगलोर वर्षी आलोस.
Enjoy will full enjoy Goa. बँगलोर वरून. पण मित्रांचं जे प्रेम आहे आणि जे आहे ना ते बँगलोरवरून भेटत नाही कधी.
मग हा असून द्या.
त्याच्यामुळे मित्रांसाठी कधी कुठूनही जर तुम्ही असाल, पॉसिबल होत असेल तर नक्की या. मित्र हे मित्र असतात हे लक्षात ठेवा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गारव्यासारखं. आणि असे जीवाला जीव देणारे मित्र फार कमी भेटतात मित्रांनो, त्यामुळे असतील तर त्यांना जपा.
वायबे वायबे. दुपारचं जेवण झालं मस्तपैकी. आता आपण निघतो दुसऱ्या पॉइंट वर. या बाजूला पोरांचा फोटोशूट चाललाय. कारा रे फोटो, कारा कारा फोटो. एकदम जबरदस्त बीच आहे यो मित्रांनो. जर येताय तर या बीचला नक्की या, कारण की इथे हा बघा डायनिंग एरिया बघा आणि समोरचा लोकेशन बघा काय आहे, एकदम खतरनाक फुल वाईब आहे एकदम. हे चला बाकीचे दुसरे लोकेशन पण कव्हर करायचे आहेत. मला आज सगळ्यात आवडलं ते म्हणजे आपली ड्रेसिंग बादशाह
रमेश कोणता का ड्रेसिंग चांगली वाटली.
आणि आमच्या टीमचा कॅमेरामॅन.
माझ्या टोलीनं आम्ही आहो जातीचे कोली, आम्ही आहो जातीचे कोली. वलव रे नाकवा वलव वलव, वलव रे नाकवा वलव वलव. ए वादळाचं वारं पावसाच्या धारा, वादळाचं वारं पावसाच्या धारा, तुफानी दर्या लाटांचा मारा, तुफानी दर्याचे धमकीच देणारा, कोली नाही कोणाचे धमकीच देणारा. आमचे ढोले होली घेऊन माझ्या टोलीनं आम्ही आहो जातीचे कोली, आम्ही आहो जातीचे कोली, जातीचे कोली. नाकवा वलव वलव, वलव रे नाकवा वलव वलव.
चला मस्तपैकी रात्रीचे वाजले ते म्हणजे साडेआठ आणि आपली पोरा परत एकदा रेडी येतील ती म्हणजे बागा बीचला जायला.
Hi boys.
<laughs> चला चला, one more time Baga beach. Ajit ते कसं नवऱ्यासारखं नटलोय.
Are you ready to jump with me?
मस्तपैकी डीजेवर नाचून पोरं कंटाळलीत आता आणि आता जरा बीचवर फेर फटका मारायला चालले. ए चला ए, क्या बोलते पब्लिक.
हे चला रे.
आणि वाईब बघा मित्रांनो, काल पण आपण बागा बीचला आलो होतो आणि परत एकदा आज रात्री आपण नाईटसाठी बागा बीचला आलोय. थोड्या वेळात परत आपण नाचायला जाऊ. अजित फुल एन्जॉय ना भाई, बँगलोरचा पैसा वसूल.
यस, फुल एन्जॉय, फुल पैसा वसूल. पण असे मित्र आहे ना आयुष्यात कधी भेटत नाही आणि असे मित्रांना कधी आयुष्यात सोडू नका.
ओके चल आता अजित जरा सिरियसली जायलोय.
एवढाच माझा ऍडवाइस आहे.
बघा तुम्हाला काका बस की देऊ. काका बोलते मी काय देतेस, ताटभर माझा पूर्ण भुकायलोय.
दे ए असे दे, जास्ती देच भुकायले.
Special dish.